नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज गणेश शिंदे काय तर म्हणे घरी येणार आहे मला मारायला, ती पण मला. त्याला काल वॉर्निंग दिली मी की गणेश शिंदे तू माझ्या नादी लागू नको, मला निही निही निही. अरे गण्या जरा नीट नीट बोल र, नीट बोल. सारखं चार वेळा काय र, इथून तुला बघतून मारतून, मोठ्या बहिणीला असं बोलतून तसं बोलतून. हा हिंमत असेल तर ना येऊन दाखव, तू येऊनच दाखव, मग तुला बघते कसं आहे ते. काय चार वेळा म्हणतो ना तुला आल्यावर बघतून मारतून हे करतून ते करतो, लगा नुसतं टच करून दाखव रे तू, मग तू आहे आणि मी आहे. आणि चार वेळा काय रे त्या बहिणीचं कौतिक सांगायला लागलाय, त्या बहिणीनं फुगवलंय म्हणून तर तू असं तालावर तिच्या नाचायला लागलाय. ती साप गारुडा कसा असतो, ह्यांना एकानं पिपाणी वाजवायची आणि एकानं नाचायचं, तशी गत झाली तुमच्या दोघांची. हा बड्डेचा इश्यू एवढा मोठा केलाय ना, आता नाटक करायला लागलाय दोघं जण. होय हा, आणि त्या योगिताला काय बाई कसं बोलायला लागलाय तू, लय माजलाय काय? हा लय गुरमे आले का तुला? बरं तिला जर काय केलं आणि तिला जर काय बोलला, तू आहे मी आहे काय म्हणे तिला बघतो. अरे तिला बघायच्या अगोदर हिथं मला बघायचं, हा दम असला तर तुझ्यात, कळलं का? आणि ती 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 मळवलीची तोंडीचकी ती, तिला तर आकलीचा भाग नाही, काय गरज आहे का त्याला फुगवून द्यायची? हा तुझ्यामुळे तर त्याच्या घरात भांडणं लागले ती, आमच्यामुळे नाही ती लागली, तुझ्यामुळे लागले ती, तूच नाटकं केले ते असले. बड्डेचा पाक तमाशा करून टाकलाय त्या बड्डेचा, एवढी नाटकं लागली करायला चार वेळा. आणि ही म्हणते मी बघतो मी बघतो, काय बघतो रे? हा चार वेळा उगं प्रत्येक वेळेस मी बघतो मी बघतो. बघ तुला काय बघायचं तिकडं, मी पण आज घरीच आहे, मी पण नाही कुठे जात, मी पण वाट बघत बसते तुझी, कधी येणार आहे कधी येणार आहे ते, कळलं का? उगं सारखं बड्डे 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 बड्डे, वैताग आला त्या बड्डेचा नुसता आम्हाला. आता शेजा पाजाऱ्यांचा पाहुण्या रावळ्यांचा जरी बड्डे असला ना तरी आम्हाला टेन्शन यायला लागले बड्डेचं. असं आम्हाला असं वाटायला लागलंय ही बड्डे येऊच नाही, येऊच नाही ही बड्डे. बड्डेनं तर नुसता वैताग आणलाय, येड्याची जत्रा झाली नुसती, काही कळत नाही ना वळत नाही, डोक्याला ताण. या गणेश शिंदे या घरी, मी पण हायच आणि तू पण हायच, बघू आता तुझी काय नाटकं आहे ती इथे. अय काय कुठं चाललाय?
काय काय नाही, बर्थडेचं गिफ्ट आणलं होतं मेहुणीला, ते देणं द्यायला चाललोय आज मी. आता माझा मेहुणा येणार आहे गणपा, त्याच्यासोबत मी हे बर्थडेचं गिफ्ट घेऊन चाललोय आज त्याला द्यायला.
बड्डेचं गिफ्ट घेऊन चाललंय म्हणजे
हा मग बर्थडेचं गिफ्ट नको द्यायला मेहुणीचं, त्याला सांगितलं होतं मी आधीच, मी बर्थडेचं गिफ्ट घेऊन येणार आहे तुम्हाला चांगलं म्हणून.
काय गरज नाही बड्डेचं गिफ्ट. काय सांगितलं होतं?
एक तर मला त्या दिवशी माहीत नव्हतं ना, तर मला माहीत असतं ना तिचा बर्थडे तर मी गेलो असतो शंभर टक्के.
होय गेला असता इथं आम्हाला नाही नाही तसले योगिताला मला शिव्या द्यायला लागली, काय तोंडेन झिपरेन असं तसं.
काय गेला असतं
हा काय आमची काय गरज सार्थपणा घ्यायची, आमची काय गरज आहे?
तुम्हाला कळत नाही सरतापणा घ्यायचं? हा हा मग तुम्ही चुकलाय, तिचा बर्थडे ध्यान ठेवा पाहिजे तुम्ही.
आम्ही चुकलोय काय?
हा मग आता होय केली, पण त्याचं तुम्हाला कळायला पाहिजे की कशाला आपण मोठी बहीण आहे, आपण कशाला तसं बोलायचंय.
चूक तिनं केली आहे, त्या काय तोंडीनं चूक केली आहे त्या.
हा काय चला दे आमचं आमचं गिफ्ट द्या, आमचं आम्हाला देऊ द्या, तुम्ही तुम्ही तिकडे बसा भांडणं करत बसा ना काय पण करा.
हा म्हणजे तुम्हाला बी कान भरवले ती काय ते नाही, काय गरज नाही, गिफ्ट द्यायचं नाही जोपर्यंत.
चला मी आज जातो मळवलीला आणि गिफ्ट देऊन येतो. हो
जोपर्यंत तिच्या अंगातली मस्ती उतरत नाही, जोपर्यंत आम्हाला सॉरी बोलत नाही ना ती, तोपर्यंत ही गिफ्ट मी देऊ देणार नाही.
ए
मग भले आपल्या दोघात भांडणं झाली तरी चालते.
आता तर गिफ्ट तिने तर घेतलंय, आता काय अवघड झालं आता हे गिफ्ट. पण तुझं गिफ्ट नाही, माझं गिफ्ट आहे, माझी मी देतो ना. मला कुठं काय म्हणली बिचारी, जाऊ दे ना माझी मला.
काय म्हणली म्हणजे तुमच्या बायकोला बोलली ती, तुम्हाला कळत नाही का?
हा होय बायकोला बोलली, पण आता ती बहीण बहिणी बघून घ्या की तुम्ही आता.
मग बहिणी बहिणी बघून घ्या माझी.
मग आता ती काय नवीनच बघितलं मी.
ए ए काय थोबड तोंडाचे, काय बाय नवऱ्याला फोन करून सांगितले
हा त्या गणप्याला पण तुम्ही आता काय तर शिवाय द्यायला हे करायला, काय तुम्हाला डोकं आहे का नाही? हा
गणप्याला शेर गण गणप्या काय म्हणला माहिती का?
हा तुला का नाही कळतं का आता मराठीत एकदा सांगितलं?
तिथं येऊन हाणीन म्हणला, तिथं येऊन. काय कळतं का नाही?
हा चल इकडे ते गिफ्ट आणि इकडे जाऊ दे माझी, माझं आपलं देऊन येतो.
काय नाही नाही
तुम्ही तुम्ही बसा तिकडे भांडत बसा तिकडे बसा.
द्यायचं नाही, द्यायचं नाही. जोपर्यंत ती माझी येऊन माझी
चला आता हिचं काय आहे ते बघतोच मी कार्यक्रम तिथे. आता माझी मी काय करतो, आधी माझं गाडीत पेट्रोल टाकून येतो आणि तुझं बघतो काय असेल ते विषय. ती गिफ्ट माझं माझं बाजूला ठेवू, मी चाललोय आता गिफ्ट घेऊन.
ठेवत नाही, ठेवत नाही, ठेवत नाही.
हो ठेवत नाही नाही ना तिकडं तिकडं बघतोय तू.
जोपर्यंत ती माझी माफी मागत नाही तोपर्यंत काय, तोपर्यंत जाऊ दे तिकडं. काय गिफ्ट बिफ्ट द्यायची नाही गरज तिला. हा लगेच म्हणे आले ते, लगेचच मी चाललोय म्हणे गिफ्ट द्यायला. काय गरज नाही गिफ्ट द्यायची, आणि मी देऊ पण देणार नाही. बघू काय व्हायचं तिकडं होऊ दे तिकडं. जोपर्यंत ती माझी माफी मागत नाही माझी योग्यतेची, तोपर्यंत मी तिला गिफ्ट देऊ देणार नाही. आणि लगेच नवरा म्हणे माझा गिफ्ट आणलंय, मिहुणीला घेऊन चाललंय. होय द्या चाल की, मी पण बघते कसं देताय ती. लगा वरचीवर वरचीवर वाढायचं लागले, पण कमी होईना झालंय, डोक्याला ताण झालाय नुसतं. तिकडे योग्यतेच्या मागं लागले ती, इकडं माझ्या मागं लागले ती. आता म्हणलं नवरा पण माझ्या साईडनं असून नवरा बी तिकडं शिरलाय. तूच काय तर कान भरवले असं डुचक्या तोंडाचे ढोले, तूच काय तर कान भरवलं असत्याला नवऱ्याला माझ्या काल फोन करून. त्यामुळे तर नवऱ्यानं लगेच गिफ्ट घेऊन आले असते रे. हा ग लईच हुशार दिसतीस की ग. हा नवरा स्वतःच्या बाजूने बोलला नाही म्हणून मेहुण्याला घेतलंय का आता तुझ्या बाजूनं? होय का? अशी शाळा केली आहे काय तू? हा काल कोशिंबीर झाली, आज काय भरीत झालं काय त्याचं कांदा बटाट्याचं? एवढी कशी अगं खालच्या लेवलला चाललीस म्हणावं. बड्डे केला नाही, बड्डे केला नाही, बड्डे करायचंच होता तर आम्हाला कशाला हे केलंय बिनकामाचं, तनतन करायला लागले बिन. तिकडं जायचं ना तिकडं गणेश शिंदेच्या घरी, त्याला बी पिटवून दिलंय काय तर म्हणे नेहा गवळीला आज बघतो चल मारतो. आ बघू की आता तू मारतोय का तूच मार खातोय का मी तुला मारते, हेच बघायचंय मला आज पण. ये तू, तुला दाखवते कसं हिंगा ते नेहा गवळीचा. तुला चार वेळा सारखंच नेही नेही करतो ना. अरे डुचक्या तोंडाच्या, खपरुड्या, झिपऱ्या तोंडाच्या, काळ तोंड्या, तुला हीच म्हणायला पाहिजे, तुझी हीच लायकी आहे. आणि त्या डुचकीची पण म्हणे मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीला नीट बोलायचं. काय करायचं चाललंय नीट बोलायची? आणि त्या योगिताला योगितापासून दहा हात लांब राहायचं, कळलं का तुला? काय वाटतंय तू मोठ्या बहिणीकडच्या साईडनं असला म्हणून इथं इथं तिची ननंद खंबीर आहे. हा कळलं ना? हा त्यामुळं दहा वेळा विचार करायचा योगिताला काय बोलताना, तिला हात लावताना दहा वेळा विचार करायचा आणि मग मला बोलायचं, कळलं ना तुला? आता मग हे आता तू आहे मी आहे. काल आता म्हणलं होतं शांत शांत राहावं आपण, काय बोलायचं नाही, गप्प बसावं, पण तुमची ती नाहीच आहे, ऐकून घेण्याची भूमिकाच नाहीये तुमच्या दोघांची पण ऐकून. आणि त्याच्यात ही माझा नवरा मिसळ आहे, काय तर म्हणे गिफ्ट आणले, काय गरज नाही. जोवर तू माझी माझी माफी मागत नाही ना तोपर्यंत मी गिफ्ट देणार पण नाही आणि मला द्यायचं पण नाही तुला गिफ्ट, कळलं ना? जा. आणि मी पण वाटत बघते आता गणेश शिंदे कधी येतोय ते. चालतंय ना? चॅलेंज लावलंय ना तू माझ्या संग, तू आज मार खाणार आहे, बघू आज मैत्रिणो आज मार कोण खातंय, ही गणेश शिंदे खातोय का मी खातोय?
तीच मला बघायचंय. हे नवऱ्याला पण माझ्या काही कळत नाही, म्हणे पेट्रोल भरायला जातो आणि हे क- काय.
काय आता आलो पेट्रोल भरून आता. आता मी गणपाला पण फोन, आता एक सांगतो तुम्हाला, आता हिचं काय माहिती आहे का, उगं काय म्हणते ती की उगं तमाशा चालू केलाय.
मग मी माझ्यावर काय उपकार केला काय पेट्रोल भरून आला म्हणून? तमाशा आम्ही केलाय काय?
आता मी गणपा येणार आहे, गणपाला फोन केलता मी.
गणपाला फोन केलता,
गणपा आला, गणपाला सांगितले आपण दोघं ह्यांना इथंच पडू दे बस क्या.
पडू दे का? आम्ही काय वस्तू का इथं पडायला?
हा तर आता आम्ही काय करणार आहे, आपलं ही गिफ्ट ठेवलंय बाजूला तिनं, ही काय करणार आहे, घेऊन जाणार आहे, देऊन येणार आहे माझं माझं गिफ्ट.
ती काही गरज नाही,
त्या दिवशी माझ्या मेहुणीनं भले मी दोन दिवस लेट असो तिने सांगितलं मला, मी म्हणलं ठीक आहे तुमचा बर्थडे आपण सेलिब्रेशन करून. मी काल परवा दिवशी गिफ्ट आणून ठेवलंय, पण मला काय जाऊ दे नाही ही. आज योगा योगानं आता गणपा यायला लागलाय, तर मी आता गणपाला घेऊन मळवलीला जाणार आहे गिफ्ट घेऊन.
काय गरज नाही, जमत नाही.
आणि तुम्ही
आणि जर गेला तर तिकडेच राहायचं, इकडे यायचं नाही. आता सांगा लागले, माझ्या मी ठरवते.
ती माझी मी ठरवतो काय करायचं ते, तो बाकीचं नको बोलत असला.
होय होय हो, बाकीचं बोलू नको.
हो या डोक्यात काय मेंदू आहे का नाही? हा का करपलाय पाक?
डोक्यात मेंदू असू नाही तर नसू, काय करपू द्या बाका आमचं त्यात नाही, मला ऐकून घ्यायचं नाही.
आता काय सांगतो ते आहे फक्त मराठीत. आपण थोड्या वेळाने आता गणपा आला का नाही तुमची भांडणं करा, मिटवा, नाहीतर काय तुम्ही कुस्त्या खेळा.
काय करा,
जाऊ आपण मळवलीला, माझं माझं गिफ्ट आणलेलं देऊया आणि हे करूया.
मी देणार नाही, मी देणार नाही आणि देऊ पण देणार नाही, काय गरज नाही.
मी वाटलंच तर माझ्या मेहुणीला सांगतो की ह्यांची जरा थोडी माफी मागा आता, असू दे, ही गाढवा आहे ते आपण काय गाढवा आहे काय दावा? हा आता हा आता आता आम्ही आता काय केलंय, मेहुणीच्या पार्टीत घुसलोय मी, एवढं ध्यानात ठेवा.
हा आम्ही गाढवच आहे, आमच्या गाढवाची माफीच मागा पाहिजे तुम्ही. हा आम्ही गाढवच आहे. हा घुसा, कुठं घुसाय तिकडं घुसा.
आता बाजार तुमचं गरीबाला तुम्ही लगातार दिला वे मिळून.
गरीब हा मी होणी दोनशे किलोची.
हा मग लका सगळ्या नवऱ्याला सुद्धा तिचा बर्थडे माहित नाही, म्हणजे मला तर काही जोकच वाटतो या का? मी तुझा बर्थडे विसरतोय का?
हा मग काय केलंय?
कधी विसरलाय?
कधी केलंय तुम्ही माझा बर्थडे?
हा लहानपणापासून चालू आहे बर्थडे करायचं.
कधी केलाय माझा बर्थडे तुम्ही? हा लहानपणापासून मी कधी जन्मले ते तर माहिती का?
बर्थडेचा बर्थडेचा व्हिडिओ लोक बघते ती की. हा
झालं, हे तिचा बर्थडे राहिला, आता माझ्या बर्थडे बर्थडे मध्ये घुसला का तुम्ही आता?
नाही नाही सांगतोय त्या नवऱ्यावर निघाले, तिच्या तिच्या स्वतःच्या नवऱ्याला माहित नाही, ही त्याच्यामुळे म्हणलंय.
हा मिवणी मिवणी म्हणे बिचारी मिवणी दीडशे किलोची ही दोनशे किलोचं बघा मिवणी.
हा आम्ही आम्ही पाचशे किलोचा असू दे, त्याचा काही विषय नाही.
हा तुम तुम्ही माप का
फक्त आता माझं माझं गिफ्ट द्यायचं चाललोय मी, तुला येसलं चल, नाहीतर बस.
मला यायचं नाही.
हा मग नाही येस तर नको येऊ, चल आता मी जातोय या तिकडं.
हा आणि लागलाय लगेच आमचे माप काढायला.
हो मग आपण पकडायचं नाही, चाललंय ते खरं चाललंय, नाही तर उगा आता माझं मार खाऊ नको बेकार माझा.
मग काय नाही. हा मार खायला काय कोणाच्या बापाचं खाते काय मार खायला?
ती आता उगा हा शनपणा करू नको बेकार कामाचा, बाद झालं तसला आगावपणा करू नको अजिबात.
शानपणा करायचा नाही आणि हे करायचं नाही. ही तुझ्यामुळे झालं काय?
हा हे आता मी तसला आगावपणाचं बोलून सोड सोडून दे आता बोलायचं, बस कर आता मी चाललोय तिकडं.
ए खापर तोंडे, तुझ्यामुळे झालंय सगळं. होय सोडून दे आणि जावा निघा, गिफ्ट देणार नाही मी, काय करायचं ते करा.
हो हा हा मी दुसरं दुसरं घेऊन जातो गिफ्ट.
जावा निघा निघा, पहिल्या गाडीनं निघा, काय मला घेणं देणं नाही.
हा निघाल निघालोय निघालो निघालोय जा निघालोय.
जावा. ही असली कुठाने ही सगळं तुझ्यामुळे झालं काय? मळवलीचे डुचके तुझ्यामुळे झालं ही सगळं, तुझ्यामुळे झाले. बघते तुला, थांब जरा आता तू येऊ दे त्या गण्याला पण, आणि तुला पण बघते, त्याला पण बघते, दोघाला पण बघते. आता नुसता वैताग आणलाय तुम्ही दोघांनी मिळून. हा उठलं सुटलं आमच्यावरच पेटायला लागलाय तुम्ही. काय केलंय का आम्ही एवढं तुमचं पाप? तुम्ही आम्हाला एवढं हे करायला लागलाय. हा ते योगिताला ती भड्या तिकडे भांडायला लागलाय, हे नवरा आलाय आणखी इथं मला भांडायला लागा. म्हणजे काय तुमची नाटकं चालली ते काय? ही सगळं ह्या त्या ढोलीनं पेटवून दिलंय सगळं, हिच्यामुळे झालंय सगळं. आणि लागली म्हणे म्हणा काय की निहीमुळं आणि योगीमुळं माझ्या नवऱ्यानं मारलं. अगं मारलं नाही, चांगलं धुपटून काढायला पाहिजे होतं, दोन चार दांडकी पडली असेल मग तुला कळलं असतं कशाला भांडणं लावायची ती, कळलं का? रुपये तोंडीचके. आणि ही गणपा तुला बी ये, तुला बी बघते कसं आहे ते आता. थोबड तोंडाचं कसलं काय माहिती, डुचक्या तोंडा झिपऱ्या तोंडाचं.